मुलीचं शिक्षण मोफत असेल, त्याचसोबत मुलगी जन्माला आली की ती लखपती होणारी योजना असेल, किंबहुना आईंचा जो सन्मान करण्याचा मोदीजींनी निर्णय घेतला की आता वडिलांच्या नावाबरोबर आईचंही नाव मुलासोबत लावण्याचा असे अनेक निर्णय महिलांच्यासाठी झाले. आणि त्यातला जो सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आहे तो लाडकी बहीण योजना आणि त्या योजनेची सुरुवात झाली. महिलांच्या मधला उत्साह आपण आज कार्यक्रमाच्या निमित्तानं बघितला असेल. म्हणजे माझ्यासाठी सुद्धा हा शॉकिंग विषय आहे की एवढा मोठा मंडप, एवढ्या खुर्च्या टाकल्यानंतर महिला भगिनी किती येतील, मंडप भरेल का नाही अशी शंका असताना ओसांडून राहिलेला मंडप आपण बघितला असेल, महिला भगिनींचा उत्साह बघितला असेल. मला खात्री आहे की लाडक्या बहिणी सरकारवर प्रचंड खुश आहेत, भावांच्यावर प्रचंड खुश आहेत आणि लाडकी बहीण क्रांती करेल आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीचं सरकार, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार येणाऱ्या विधानसभेमध्ये निवडून येईल अशा पद्धतीची परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली असेल. याच योजनेला अनुसरून मी माझ्या बहिणींचा सत्कार भाऊबीजेच्या निमित्ताने करण्याचा निर्णय घेतला. त्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही केला आणि महिला भगिनींनी भरभरून त्याला प्रतिसादही दिला, आपल्याला आशीर्वादही दिला. आणि विरोधक जी भूमिका घेतात की लाडक्या बहिणीला लाच देता का, लाडक्या बहिणीला त्याची आवश्यकता नाही, महिलांना आवश्यकता नाही, त्यांना सणसणीत चपराक या कार्यक्रमाच्या निमित्तानं बसलेले आपण सगळेजण बघाल की महिला या योजनेवर खुश आहेत आणि सरकार जी योजना राबवतं ती महिलांच्या हिताची राबवते, ही भावना महिलांच्यामध्ये आहे. म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या महिलांना तर मी मनापासून धन्यवाद देईनच देईन, त्यासोबत सरकारला धन्यवाद देईन की त्यांनी आमच्या लाडक्या बहिणीच्या जीवनामध्ये स्थैर्य निर्माण केलं, तिला शाश्वत जीवन देण्याचा प्रयत्न केला, तिला सन्मान देण्याचा प्रयत्न केला आणि त्या सन्मानातून महिलेचा उत्साह आज ओसांडून वाहतो.
अहो, बहिणींच्या आग्रहास्तव तुम्ही जेवणीतले ऍक्शन करून दाखवले मगाशी. नेमका इशारा कोणाला होता तो गोळी मारला? अरे
माझा ॲक्शनचा रोख जो होता तो निश्चितपणे या महिलांच्या योजनेमध्ये आडवे येणाऱ्यांच्यावरती होता, हटावमानच्या किंबहुना महाराष्ट्राच्या विकासाच्या आड येणाऱ्यांच्यावर होता. तुम्ही म्हणला तर कुठं कुठल्या बाजूला होता तुम्हाला माहिती आहे, त्यामुळं मी त्याच्यावर काही बोलणार नाही. परंतु समजने वालों को इशारा काफी होता है. माझा रोख कुठल्या दिशेला होता तुम्ही बघितलेला आहे. त्यामुळे बिलकुल आपण निश्चिंत राहा. इशारा जो आहे आणि निशाणा जो आहे तो योग्य ठिकाणी लागलेला आहे.
जनतेला धोका देणारे कपाळावर
हा,
जनतेला धोका
कपाळावर टिंगुळ.
आता माझ्या बुक्कीची गरज भासणार नाही. आमच्या माता भगिनींची मूठ जे मजबूतीनं जी माता भगिनींची मूठ तयार झालेली आहे, ज्या माता भगिनीची ताकद तयार झालेली आहे, आता टेंगाळाचा विषयच नाही, माणूसच घावणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं महिला भगिनींचा जो ताकदीनं आशीर्वाद आहे तो आशीर्वाद विरोधकांना वाहून घेऊन जाईल एवढंच सांगतो.
भाऊ, नवीन ज्या योजना आता महाराष्ट्र सरकारच्या आहेत त्यामुळं आर्थिक संकटाला सामना करतोय का?
मला एक कळत नाही की सरकारनं योजना आणली की ते त्याच्यावर आर्थिक ताण येतो. सरकारनं कर्जमाफी केली पाहिजे म्हणून विरोधकच दंगा करतायत. सरकारनं गॅसचे दर कमी केले पाहिजेत म्हणून विरोधकच दंगा करतायत. सरकारनं योजना चालू केली पाहिजे. राहुल गांधी खटाखट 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 एक हजार रुपये द्यायला चालले होते तेव्हा सरकारच्या तिजोरीवर बोजा येत नव्हता. अनेक योजना सरकारच्या माध्यमातून येतात तेव्हा कुठला बोजा पडत नव्हता. आणि हजारो लाखो कोटी रुपये भ्रष्टाचाराच्या माध्यमातून बारामती फलटणपासून अनेकांच्या घरात पोचलेले आहेत, तेव्हा सरकारच्या तिजोरीवर बोजा पडत नव्हता. जेव्हा आमच्या बहिणींचा सन्मान होतो, गोरगरिबांचा पैसा गोरगरिबांच्या खिशात जातो, ज्याच्यामध्ये कुठलंही कमिशन नाही, पंधराशे रुपयेमधला पंधराशेच्या पंधराशे रुपये भगिनींच्या खात्यावर जातो, तेव्हा मला वाटतं वेदना व्हायचं कारण नाही. ही जी योजना आहे ही योजना डायरेक्ट सरकार तो महिला याच्यामधले आहे, तर मधल्या सावत्र भावानी गडबड करायचं काय कारण नाही. हे नातं घट्ट झालेलं आहे. तेव्हा शेवटी एक आहे, वाजंत्री वाजवायचं काम करत असतात, आपण आपलं काम करायचं असतं. त्यांना कुठलीही योजना आम्ही केली तर ती कधीच मान्य नसते आणि जर केली नाही तर का केली नाही ही भूमिका ती घेणारी मंडळी आहे. त्यामुळं अशा लोकांच्यावर जास्तीचं लक्ष देऊ नये असं माझं. विकासासाठी मजबूतीनं पैसा आपण बघतो, एवढा मोठा विकास होतो तेव्हा मजबूत पैसा विकासासाठी आहे, तसाच मजबूत पैसा योजनासाठी आहे. एवढंच या ठिकाणी
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये अं, विरोधकांची बरीचशी चाचपणी आहे. जवळपास चार ते पाच जण उमेदवार तुमच्या विरोधात.
असं तुम्हाला वाटतंय की ते इच्छुक आहेत. प्रत्येकजण आपला आपला मार्केट वाढवण्याचा, रेट वाढवण्याचा प्रयत्न करतोय. तिकीट कुणाला मिळेल जवळजवळ निश्चित झालेलं असेल त्यांच्याकडे, फक्त आपला रेट वाढवून माझा खर्च जास्ती झालेला आहे, मला कसं काय थांबता येईल, मला पुढे जाता जायला लागेल, मग झालेला खर्च तरी किमान मिळावा, त्यासाठी अनेक लोक आपलं खटपट, शेवटची खटपट खटपट करतायत. कारण मागच्या वर्षी असेच उमेदवार आले होते आणि शेवट तुम्हाला माहिती आहे की कुठल्या रूममध्ये बसून कशी तडजोड झाली आणि सगळे एकत्र आले. मी आजही सांगतो, एका बाजूला माझे विरोधक माझा पराभव करण्यास.